खायला काळ आणि भुईला भार असं उगाचच आपल्याकडे म्हणत नाहीत. टिपू सुलतानचा फोटो लावण्यावरून सुरू झालेला वाद महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी एका नव्या जागी, नव्या उंचीवर नेऊन ठेवलेला आहे. त्यांनी टिपू सुलतानची तुलना थेट छत्रपती शिवाजी महाराजांशी केलेली आहे. ते समकक्ष होते, दोघेही ब्रिटिशांविरुद्ध लढत होते. आणि गंमत म्हणजे एरवी मराठी विरुद्ध कन्नड असं फोडणी लावणारे संजय राऊत आता संजय खानच्या भूमिकेत, संजय खान म्हणजे the sword of Tipu Sultan बनवणारा संजय खान, ऋतिक रोशनचा माजी सासरा, त्याच्या भूमिकेत दिसत आहेत. आधी ऐकूया हर्षवर्धन सपकाळ काय म्हणाले ते.
छत्रपती शिवाजी महाराजांचं शौर्य ज्या पद्धतीचं आहे आणि एक स्वराज्य नावाचा त्यांनी जो ज्या पद्धतीने एक विचार दिला आहे, अगदी त्यांच्याच मांदियाळीमध्ये त्यांचा आदर्श घेऊन टिपू सुलतान यांनी इंग्रजांच्या विरोधात कुठेतरी लढा पुकारला होता आणि त्या अर्थानं टिपू सुलतान हे एक शौर्य गाजवणारे एक योद्धे होऊन गेले, एक भारताचे भूमिपुत्र होऊन गेले.
बघा, कुठेतरी लढा पुकारला होता, ते सपकाळांना माहिती नाही कुठला लढा पुकारला होता ते, पण छत्रपती शिवाजी महाराजांकडून प्रेरणा घेऊन टिपू सुलताननी लढा पुकारला होता. महाराष्ट्राच्या भूमिपुत्रांनी महाराष्ट्राचा इतका अपमान करावा अशी परिस्थिती आजवर झाली नव्हती. शरदचंद्र पवार गटाच्या पक्षातल्या, म्हणजे आता तो पक्ष उरला नाही, गट उरला आणि तोही असा विलीन होण्यासाठी तडमडतोय, धडपडतोय, बडबडतोय, त्यांना औरंगजेब सुफी संत वाटत होता. त्या औरंगजेबाची दक्षिणी आवृत्ती म्हणजे टिपू सुलतान होता. या टिपू सुलताननी ज्या प्रमाणात हिंदूंचा आणि ख्रिश्चन लोकांचा नरसंहार केला, ज्या संख्येने मंदिरं तोडली, ज्याप्रमाणे कन्नड आणि भारतीय नावं, हिंदू नावं असलेल्या सगळ्या शहरांना फारसी नावं दिली, आपल्या राज्याची भाषा कन्नड होती ती बदलून फारसी केली, आपली दिनदर्शिका बदलून प्रेषित मोहम्मदांच्या जीवनाशी असलेली दिनदर्शिका स्वीकारली, त्यातल्या प्रत्येक महिन्याचं नाव म्हणजे हिंदू धर्म, संस्कृती, परंपरा सगळ्याला पुसून तिथे इस्लामीकरण करण्याचा ज्यांनी प्रयत्न केला त्या टिपू सुलतानच्या नावानी आज काँग्रेस आणि उबाठा सेना आरती ओवाळत आहेत. प्रकरण कोणाचं? मालेगावच्या उपमहापौरांचं. महापौर त्या शान ए हिंद म्हणून, शान ए हिंद उपमहापौर आहेत समाजवादी पक्षाच्या, महापौर तिथे आहेत इस्लाम पक्षाच्या, आणि त्यांच्या समर्थनार्थ नाचतायत कोण? तर उबाठाचे प्रवक्ते आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष.
टिपू सुलतान छत्रपती शिवाजी महाराजांच्या समकक्ष नव्हता. टिपू सुलतान आणि त्याचे वडील हैदर अली यांनी म्हैसूरचं हिंदू राज्य खालसा करून ताब्यात घेऊन तिथे इस्लामिक शासन स्थापन केलं होतं. ज्या टिपू सुलतानबद्दल ही जी सगळी कवनं गायली जात आहेत, जे बोललं जात आहे, ते मुख्यतः भगवान गिडवानी यांच्या the sword of Tipu Sultan, ज्याच्यामध्ये संजय खाननी काम केलं होतं. संजय खाननी ही मालिका बनवली होती. त्याचं फळ संजय खानला कसं मिळालं त्याच्याबद्दल मी बोलणार नाही, पण धादांत खोट्या आणि कपोलकल्पित माहितीवर आधारित, कुठल्याही प्रत्यक्षात नसलेल्या माहितीवर आधारित ही सगळी मालिकेची पटकथा लिहिली होती, मालिका तयार केली होती. जेव्हा त्याच्यावर टीका केली, केरळ आणि कर्नाटकमधले लोक न्यायालयात गेले तेव्हा न्यायालयाने त्यांना लिहायला सांगितलं सिरियलच्या सुरुवातीला की ही मालिका म्हणजे कल्पना विलास आहे. त्याच्यानंतर या टिपू सुलतानच्या नावाचं विद्यापीठ सुरू करण्याचा प्रयत्न काँग्रेस UPA सरकारच्या काळात झाला. वास्तव काय सांगतं? टिपू सुलतान हैदर अली नंतर जेव्हा गादीवर बसला तेव्हा त्याने आपल्या क्रूर पद्धतीने आपली शासन व्यवस्था राबवायला सुरुवात केली. मराठ्यांची टिपू सुलतानची किमान 3 युद्ध झाली. प्रत्येक युद्धामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रयत्नातनं निर्माण झालेल्या स्वराज्याने, मराठेशाहीनी टिपू सुलतानचा पराभव केला. पण काँग्रेसचं कसं आहे, जेव्हा टिपू सुलतानचा पराभव होतो तेव्हा मग तो ब्राह्मण्यशाहीनी, पेशवाईनी केलेला पराभव असतो. जेव्हा कुठे विजय असतो तेव्हा ते मग पेशव्यांचा विजय नसतो, तो मराठ्यांचा विजय असतो. म्हणजे त्यांना हेही ठरवता येत नाही की हे मराठेशाही होती का पेशवाई होती, सोयीनुसार ते मराठेशाही आणि पेशवाई बदलत असते. पण 3 वेळेला आणि प्रत्येक लढाईत टिपू सुलतानचा पराभव झालेला आहे आणि त्यामुळे टिपू सुलतान असा काही फार शूरवीर वगैरे अजिबात नव्हता. आणि त्यामुळे त्याचं जे जे सगळे त्याचे जे विजय मिळालेले आहेत ते मुख्यतः कर्नाटक, जे आपल्याला अनेक लोक कुर्ग या दक्षिण कर्नाटकच्या भागात जातात आणि उत्तर केरळ जे कोचीनचं साम्राज्य, कोचीनच्या राज्याच्या उत्तर भागात. पण हा सगळ्याच्या सगळा भाग मुसलमान, मुस्लिम बहुल झालाय, तो टिपू सुलतानमुळे झालाय. टिपू सुलताननी आणि तिथे त्या भागात ख्रिस्ती लोकही होते, म्हणजे असं नव्हतं की फक्त हिंदू होते. आणि तो इतिहास जो काँग्रेसच्या मते खोटा इतिहास आहे वगैरे, तो या सोनिया गांधींच्याच धर्माच्या लोकांनी इतिहास लिहिलेला आहे. ज्या ख्रिश्चन लोकांचं धर्मांतर करून त्यांना इस्लामिक केलं, त्यांच्यावर अनन्वित अत्याचार केले, हे ख्रिश्चनांनी लिहिलेलं आहे. हे संघाने किंवा भाजपाने तेव्हा काही त्याचा संबंध नाही आहे. सपकाळांनी या सगळ्याला संघ, भाजपा वगैरे त्याच्याशी जोडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
त्यात वर्णन असं आहे की लोकांना विवस्त्र करून हत्तीच्या पायाला साखळदंडांनी बांधून त्या हत्तींना नाचायला लावायचं आणि मग त्या हत्तीच्या पायदळी हे लोक तुडवले जायचे आणि अतिशय यातनादायी मरण त्यांना यायचं. टिपू सुलतानच्या काळात अंदाजानुसार 1000 ते 2000 देवळं, हिंदू देवळं पाडली गेली, तशी चर्चही पाडली गेली. पण या सेक्युलर इतिहासकारांनी काय दाखवलं तर कुठल्या तरी मठांना टिपू सुलताननी देणगी दिली. का तर म्हणे टिपूचा ज्योतिषावर विश्वास होता आणि स्वतःचं भविष्य काय हे त्याला जाणण्यात कुतूहल होतं, म्हणून त्यांनी खरं ती देणगी वगैरे काहीतरी दिली होती. पण असं सांगितलं जातं की टिपू सुलताननी कशा प्रकारे हिंदू मंदिरांना मदत केली होती, पण हे झाकलं जातं की हजारो देवळं त्या काळात दक्षिण कर्नाटक आणि उत्तर केरळमध्ये पाडली, चर्चही पाडली, इतर धर्मियांनाही सगळ्या म्हणजे हिंदू खेरीज इतर धर्मियांनाही तेवढाच त्रास दिला, त्यांनाही धर्मांतरण करण्यास परावृत्त करण्यात आलं. स्वतः टिपू सुलताननी असं म्हटलेलं आहे की अल्लाच्या मेहरबानीमुळे हा सगळा भाग मी इस्लामीकरण करून शकलो. फक्त कोचीनचं राज्य आहे, त्याच्या उत्तरेकडच्या काही भागात हिंदू उरलेले आहेत, पण त्यांनाही मी इस्लाममध्ये धर्मांतरित करीन. ही टिपू सुलतानची हे ध्येय होतं, हा प्रयत्न होता. आणि जेव्हा टिपूनी दगाबाजी करून उत्तरेत घुसण्याचा प्रयत्न केला तेव्हा मराठ्यांनी 1760च्या दशकात, 1770च्या दशकात, 1780च्या दशकात टिपूचा पराभव केला. जी शेवटची लढाई आहे टिपूची, जी ब्रिटिशांविरुद्ध आली, आणि तिथेही टिपू काही स्वराज्यासाठी लढत नव्हता, तो फ्रेंचांच्या बरोबर लढत होता. म्हणजे ब्रिटिश हे निजाम, मराठे आणि ब्रिटिश हे एका बाजूला होते आणि फ्रेंच आणि टिपू सुलतान दुसऱ्या बाजूला होते. म्हणजे असं काही त्याला 1857चा स्वातंत्र्य उठाव किंवा देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढतो, त्याचं स्वतःचं राज्य वाचवण्यासाठी लढत होता आणि त्याच्यासाठी त्यांनी फ्रेंचांशी तुलना, त्याच्याशी युती आघाडी जी काही केली होती आणि त्याच्यामध्ये तो ब्रिटिशांच्या लढाईत तो मारला गेला. पण या भांड इतिहासकारांनी काँग्रेसच्या एक हिंदू मुस्लिम गंगा जमनी तहजीब, हिंदू मुस्लिम ऐक्यता देखावा तयार करायला टिपू सुलतानला बंगालचा वाघ, एक इकडचा मुंबईचा वाघ आहे तो एक बंगालचा वाघ आणि तो म्हैसूरचा वाघ, असे सगळे वाघ तयार करून ठेवले. टिपू सुलतान म्हैसूरचा वाघ, टिपू सुलतानची तलवार, त्याच्यावर सिरियल, त्याच्यावर त्याचा जो फोटो आहे तो पण तसा दिसतो तसा नाही आहे, ते काल्पनिक चित्र आहे. टिपू सुलतानचा जर फोटो जो उपलब्ध आहे तो बघितला तर कळतं की टिपू कसा दिसत होता ते. हे सगळं तयार करण्यात आलं. लक्षात घ्या, पाकिस्ताननी आपल्या शस्त्रास्त्रांना जी नावं दिलेत ती सगळी भारतीय भारतावर आक्रमण करणाऱ्या इस्लामिक योद्ध्यांची नावं दिलेली आहेत, आक्रमकांची नावं दिलेली आहेत. त्याच्यामध्ये घोरी असेल, गझनवी असेल, अब्दाली, हे सगळे ज्यांनी भारतावर आक्रमण केलं त्याच्यात त्यांच्या टिपूचंही नाव पाकिस्ताननी दिलेलं आहे. पाकिस्तान बहादूर शाह जफरबद्दल बोलणार नाही. पाकिस्तान छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेवेमध्ये किंवा इतर हिंदू राजांच्या सेवेमध्ये असलेल्या मुस्लिम सैनिकांबद्दल किंवा सेनापतींबद्दल बोलणार नाही. त्यांनी जाणीवपूर्वक भारतावर आक्रमण करणाऱ्यांची नावं दिलेली आहेत आणि त्याच्यात टिपूचं नाव आहे. आणि केवळ मतांसाठी निलाजरे राहिलेले हे लोक जर टिपूला खांद्यावर घेऊन नाचणार असतील आणि तिथे महापालिकेमध्ये मालेगावच्या टिपूचा फोटो, आणि हा फक्त टिपूचा फोटो लावण्यापुरतं मर्यादित नाहीये, त्यांनी हेही घोषणा केली की ज्यांची जन्म प्रमाणपत्र रद्द झालेली आहेत, का तर म्हणजे ते संशयित बांगलादेशी आहेत, त्यांना नव्याने जन्म प्रमाणपत्र देण्याचं कायद्याच्या चौकटीत राहून तेवढं म्हणलंय नशीब. पण हे नाशिक जिल्हा आहे आणि मागे आपल्याला आठवत असेल गिरीश महाजनांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख केला नाही म्हणून कोणाला तरी फार रडू कोसळलं होतं. पण जेव्हा भिंतीवर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो काढून, महात्मा गांधींचा फोटो काढून, मोदींची वगैरे तर अपेक्षाच नाहीये, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो सोडून टिपू सुलतानचा फोटो लावला जातो तेव्हा मात्र यांना घटनेचा, संविधानाचा अपमान झाल्याचं काही वाटत नाही. कारण हे सगळं राजकारण आहे, हे सगळं मतांचं राजकारण आहे. पण हे करता करता आपण इतके देशद्रोही बनलोय का की आपल्याला सारासार विचार करण्याची ताकदही आपली गेली. वाईट या गोष्टीचं वाटतं की एवढं करून, म्हणजे निवडणुका तर आपण जिंकत नाहीच होत, पण राजकारणात टिकून राहण्यासाठी जी काही 13-14%, 15%, 20% किती आहेत माहिती नाही, पण किमान 15% मुस्लिम मत आहे, ती आपल्याकडनं जाऊ नयेत म्हणून. आणि हे मुसलमानांनी तरी कुठे टिपूसाठी एवढं हे केलं, यांनी या काँग्रेस आणि या लोकांनी टिपूला मोठं करून ठेवलं. हे असे जर प्रयत्न चालले असतील तर ते महाराष्ट्राला कलंक लावणार आहेत. ठीक आहे, हिंदू मुस्लिम नाही बघायचं तर मग आता उबाठा सेनेला टिपू हा कन्नड होता आणि मराठ्यांविरुद्ध लढणारा होता, पण आता त्यांच्यामध्ये कन्नड लोकांची बाजू घ्यायला ही उबाठा सैनिक पुढे सरसावतील. तेही काय करणार, त्यांनाही आता तेवढ्याच मतांचा त्याची आशा आहे, त्याचाच त्यांना सहारा आहे. पण याच्यातनं महाराष्ट्राच्या राजकारणाचा पारा पूर्णपणे घसरला. या व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.